जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या रिक्त असलेल्या संचालकपदी शिवकुमार भोसीकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सोमवारी बँकेच्या संचालक मंडळाची बैठक पार पडली. यावेळी सर्व पक्षीय संचालकांनी शिवकुमार भोसीकर यांच्या नावाची सहमती दिली. शिवकुमार भोसीकर हे बँकेचे दिवंगत उपाध्यक्ष हरिहरराव भोसीकर यांचे सुपुत्र आहेत. त्यांच्या निधनाने संचालक पद रिक्त होते. दरम्यान संचालक पदाची निवड प्रक्रिया पार पडल्यानंतर उद्या मंगळवारी उपाध्यक्षांची निवड केली जाणार आहे, अशी माहिती माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी दिली.
आमच्या बँकेचे सिनियर उपाध्यक्ष, ज्यांनी जवळपास 25-30 वर्ष ह्या बँकेचं उपाध्यक्षपद, संचालक सांभाळलं, तर जिल्हा परिषदलाही त्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलं. नांदेड जिल्ह्यातले एक ज्येष्ठ असे कार्यकर्ते, सर्वांमध्ये हसत खेळत राहणारे, त्यांनी स्वर्गीय आमचे कुंटूरकर साहेब यांच्याबरोबरही काम केलं आणि त्यांनी महाराष्ट्राच्या पातळीवर हाऊसिंग कॉर्पोरेशनचं अध्यक्षपदी भूषवलं. वेगवेगळ्या संस्थेवर त्यांनी काम केलं आणि अतिशय गेली 25-30 वर्ष कंधारमध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसी समाजाचे सर्वांना घेऊन चालणारे असे नेते. दुर्दैवाने त्यांचं अकाली निधन झालं. आम्हाला असं वाटलं नव्हतं की ते इतक्या लवकर आमच्यातून जातील, पण नियतीला जे मान्य असेल तेच आपणाला घडतं आणि त्यांचं निधन झालं. आणि आज त्यांच्या ठिकाणी आमच्या बँकेच्या सर्व संचालकांनी एकमताने त्यांचे चिरंजीव शिवकुमार यांना आम्ही कॉप्ट केलेला आहे. मला अतिशय आनंद आहे की आम्ही सगळ्यांनी जे आहे ना, हरिहररावच्या निधनानंतर त्यांच्या मुलांना आम्ही न्याय देऊ शकलो, याचा मला अतिशय आनंद.
उपाध्यक्ष पदाची निवडणूक बाकी आहे, ती पण बिनविरोध होईल का काय?
ते काय उद्या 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 सांगतो.
पण दादा, ज्या पद्धतीने आपण बरं.
उद्या सांगतो म्हणलं.